पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांपैकी एक कंटुरले. कंटुरल्याचा सीझन 2 ते 2.5 महिने असतो. कंटुरले फक्त पावसाळ्यातच मिळतात. कंटुरल्यात भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स असतात. त्यामुळे मंडळी ही भाजी आठवड्यातून किमान एकदा तरी खावी. पण बऱ्याच मंडळी कंटुरल्याची भाजी खाण्याचा कंटाळा करतात. तर या पद्धतीने भरलेले कंटुरले बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार विटॅमिन्स, मिनरल्सने भरपूर चमचमीत भरली कंटुरली. भरली कंटुरली बनवण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम ताजी हिरवीगार कंटुरली घेतली आहेत. तर एवढी कंटुरली तुम्हाला 50 ते 60 रुपयात मिळतील. तर ही काटेरी रानभाजी आहे. याच्यावरचे काटे सॉफ्ट असतात. शिजल्यानंतर कंटुरल्यावरचे काटे मऊ होतात. तर कंटुरले मी स्वच्छ धुवून घेतले. भरली कंटुरली बनवण्यासाठी कंटुरले कट करून घेऊया. कंटुरल्याचं मागचं पुढचं देठ कट करून घेऊया. चाकूने मधोमध एक डीप कट द्यायचा आणि आतल्या बिया चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता, इथे मी कंटुरल्याच्या आतल्या सर्व बिया काढून घेतल्या. कंटुरल्यात जर नरम बिया असतील तर नाही काढल्या तरी चालतील. कडक बी असलेल्या कंटुरल्यातल्या बिया अवश्य काढून घ्या. तसेच तुम्ही पोहे खाण्याच्या छोट्या चमच्याच्या मागच्या बाजूने सुद्धा कंटुरल्याच्या आतल्या बिया सहज काढून घेऊ शकता. तर इथे मी कंटुरले चिरून घेतले. तर आता कंटुरल्यात भरण्याचा मसाला तयार करून घेऊया. मोठ्या बाउलमध्ये अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घेऊया. 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या ठेचून ते ॲड करूया. आता सुके मसाले ॲड करूया. अर्धा टीस्पून हळद, 2 चिमूट हिंग, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा घरगुती गरम मसाला, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ ॲड करूया. तसंच मसाला ओला करण्यासाठी 2 ते 3 चमचे तेल ॲड करूया. आता सर्व मसाला चमच्याने एकजीव करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. तर आता मी मसाला मिक्स करण्यासाठी हाताचा वापर करते. तुम्ही चमच्याने सुद्धा मसाला मिक्स करू शकता. तर हाताने मसाला व्यवस्थित मिक्स होतो. तर इथे मी 2 मिनिटापर्यंत हाताने मसाला छान मिक्स करून घेतला. मसाला व्यवस्थित मिक्स झालाय. कंटुरल्यात मसाला भरण्यासाठी तयार आहे. आता आपण कंटुरल्यात मसाला भरून घेऊया. कंटुरल्यात जो कट दिला होता तो ओपन करायचा आणि त्याच्या आत बोटाने दाबून मसाला भरायचा. तर अशा पद्धतीने कंटुरल्याच्या आत दाबून मसाला भरून घ्यायचा.
तर इथे मी सर्व कंटुरल्यांमध्ये मसाला भरून घेतला. भरली कंटुरली बनवण्यासाठी मसाला भरून कंटुरले तयार झाले. शिल्लक राहिलेल्या मसाल्याचा आपण फोडणीसाठी वापर करूया. भरली कंटुरली बनवण्यासाठी मी कढईचा वापर केला आहे. तुम्ही सुद्धा भरली कंटुरली बनवण्यासाठी पसरट भांड्याचा वापर करा. मीडियम फ्लेमवर कढईत 3 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं. जिरं फुटल्यानंतर एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घालायचा. तेलात कांदा मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कांदा आपण 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. कांद्याचा कच्चापणा जातो आणि कांदा ट्रान्सपरंट होतो तोवर आपण कांदा परतून घेऊया. कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही. तर इथे मी 2 मिनिटांपर्यंत कांदा परतून घेतला. कांदा छान शिजला. त्यात आता एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा. टोमॅटो कांद्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. 1 मिनिट होत आला, टोमॅटो छान परतून झालाय. त्यात आता शिल्लक राहिलेला मसाला ॲड करूया. मसाला कांदा टोमॅटोत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर काही सेकंद मसाला छान परतून घेऊया. तर इथे मी अर्ध्या मिनिटापर्यंत मसाला व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता ॲड करूया मसाला भरलेली कंटुरली. मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत भरली कंटुरली व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला आणि कंटुरली व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि 1 मिनिटापर्यंत मसाल्यासोबत कंटुरली आपण परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर कंटुरली मी व्यवस्थित परतून घेतली. खमंग परतलेल्या कंटुरल्यात अर्धा वाटी पाणी घालूया. पाणी ॲड केल्यानंतर कंटुरले चांगल्या प्रकारे खालीवर करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तर इथे मी 1 मिनिटापर्यंत कंटुरले व्यवस्थित खालीवर करून घेतले. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून 5 मिनिटं कंटुरले आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटांनंतर झाकण उघडूया. परत एकदा कंटुरले आपण खालीवर करून घेऊया. कंटुरले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया, त्यामुळे कंटुरले सर्व बाजूने व्यवस्थित शिजतील. तर इथे मी कंटुरले व्यवस्थित खालीवर करून घेतले. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. परत एकदा झाकण लावून कंटुरले 7 ते 8 मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. तर इथे मी 8 मिनिटापर्यंत स्लो फ्लेमवर कंटुरले शिजवून घेतले. झाकण उघडूया. तर तुम्ही बघू शकतात चमचमीत मसालेदार कंटुरले शिजून तयार झालेत. कंटुरले खालीवर करून घेऊया. कंटुरले व्यवस्थित शिजले आहेत. आता गॅस बंद करायचा. या पद्धतीने जर तुम्ही कंटुरले बनवले, जी मंडळी कंटुरले खाण्याचा कंटाळा करतात ते सुद्धा अगदी आवडीने खातील. मसालेदार चमचमीत पौष्टिक कंटुरल्याची भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. मसालेदार भरली कंटुरलीची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.